और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन महालक्ष्मी सेल्स में कल्याण पश्चिम जुंजाराव मार्केट परिसर पंच वर्षीय कुसुम जगतापीब ने अपने कुटुंबासबर के डी एम सी मुख्यालय उपोषण सुर के आजीबाईंच्या घराच्या बाजूला एका व्यक्तीने अनधिकृत बांधकाम केल्यामुळे जगताप कुटुंबियांना त्रास होतोय या विरोधात हे उपोषण सुरू आहे जोपर्यंत कारवाई होत नाही किंवा कारवाईचं आश्वासन दिलं जात नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करणार असा पवित्रा आजीने घेतलाय कुसुम मधुकर जगताप वय पंच्याऐंशी अनाधिकृत बांधकाम केल्यामुळे आम्हाला त्रास होतो होत त्याच्यामुळे परवानगी द्या लवकर हे करावे नारायण पेठ शिवाई चौक मी सचिन जगताप माझी आई इथे उपोषणाला बसलेली आहे वय वर्ष पंच्याऐंशी आहे तिचं ह्या वयामध्ये तिला उपोषण बसण्यामागचं कारण एकच आहे प्रशासन भ्रष्ट आहे आणि त्यावरती काहीही ठोस उपाययोजना होत नाहीये त्यामुळे आम्हाला उपोषणास बसावं लागलंय तिथे आम्ही झुंजाराव नगर नारायणपेठ येथे आम्ही राहतो आमची अडोतीस नंबरची रूम आहे त्या रूमच्या लगतच बांधलेली एक कॉमन वॉलच्या लागूनच ती एक घर बांधलेलं आहे वैशाली प्रल्हाद झुंजाराव यांनी आणि त्यांची मुलगी जी आहे विशाली प्रल्हाद झुंजाराव यांनी तिथे अनधिकृत सर्रासपणे बांधकाम केलेलं आहे त्याला प्रशासनाची जोड आहे त्यामुळे तिथे हे सगळं काही चालू आहे तिथे पूर्णपणे आमची वहिवाट बंद केली आहे दोन्हीकडे टाळे लावलेले आहेत वहिवाटी जिथे आम्ही एंट्री करतो त्या एंट्रीला गेटला त्यांनी कुलूप मारलेला आहे त्याची चावी आम्हाला मिळालेली नाही आणि देतही नाही आम्ही बऱ्याचदा प्रयत्न केला त्यांना सांगून बघण्याचा परंतु त्यांनी आम्हाला चावी दिलेली नाही आणि इतरांनाही सांगितलं जे दुकानदार आहेत त्यांना की जगतापांना चावी द्यायची नाही त्यानंतर तिकडे सांडपाणी पूर्णपणे बंद आहे आमचं त्या सांडपाण्याचं सगळं ते आजूबाजूला साठलेलं पाणी त्याच्यात जीव जंतू होऊन आम्ही आजारी पडण्याची दाट शक्यता आहे तिथे आणि पूर्णपणे आमच्या घराच्या मागे आणि पुढे दोन्हीकडे कचरा रेबीट आणि त्याच्यानंतर वाळू रेती खडी हे सगळं टाकून ठेवलेलं आहे सर्रासपणे रोडच्या मधोमध तिने रेती आणि खडी टाकून ट्रॅफिक जाम होण्याचा प्रचंड आम्हाला त्रास होतोय आम्ही इथे आम्ही इथे के सतत तक्रार केलेली आहे परंतु कोणताही अधिकार तिथे अधिकारी आलेला नाहीये तो आधी हे जे थोरात साहेब येऊन फक्त गाडीतनं येऊन बघून गेलेले आहेत एकदाच परंतु त्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही आहे आणि आत्तासुद्धा उपोषणाला बसल्यानंतर थोरात साहेब इकडे आलेत परंतु आम्ही त्यांना विनवणी केली की के आम्ही तिथे येऊन काही एक कोणताही आम्ही सहमत होणार नाही आम्हाला तुम्ही आधी त्या अनधिकृत आणि जी खाणावळ बांधलेली आहे आमच्या पुढेच खाणावळ बांधलेली आहे त्या खाणावळीमध्ये घरगुती सिलेंडर आणि कमर्शियल सिलेंडर हे दोन्ही चालतात तिथे आणि ते उद्या स्फोट झाला आमचं घर जळून खाक होण्याची दाट शक्यता आहे आणि आम्ही त्याच्यात जाण्याची दाट शक्यता आहे त्यामुळे आमच्या जीवित प्रचंड आम्हाला आम्ही घाबरून आहोत तिथे प्रचंड घाबरून आहोत तरी सुद्धा यावर कोणतीही ठोस कारवाई होत नाहीये तरी केडीएमसीनी यावर ठोस कारवाई करावी अशी आमची इच्छा आहे रोशनी खोत स्वानंद मीडिया डोंबिवली ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा